नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी मी मस्त झणझणीत आणि तरीदार असे गावरान पद्धतीनं माशाच्या भाजीची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ही रेसिपी मी लोखंडाच्या कढईमध्ये केलेली आहे. लोखंडाची कढई ही आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार फायदेशीर असते. माशाचे महत्त्व आपल्या जीव जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. प्रत्येकाने आपण माशाच्या माशाचे सेवन आठवड्यातून एकदा तरी करणं गरजेचं आहे, कारण मासे खाणे आरोग्यासाठी अनेक प्रकारे महत्त्वाचे आहे. कारण त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड, जीवनसत्वे डी, बी टू आणि खनिजे, त्याच्यामध्ये कॅल्शियम, लोह, जस्त, आयोडीन असतात, जे हृदय, मेंदू आणि हाडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहेत. यामुळे दीर्घकालीन आजार जसे की हृदयरोग आणि दमा यांचा धोका कमी होतो. तसेच शरीराची कार्यक्षमता सुधारते आणि रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. पोषक तत्वांचा मासे खा माशामध्ये उत्तम असा हा मासे खाणे स्रोत आहे. मासे प्रथिने, omega three fatty acid, vitamin D आणि बी टू, रायबोफ्लेविन यासारख्या आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध असतात. हृदय आणि मेंदूचे आरोग्य मासे खाण्यामुळे सुधारते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आरोग्य सुधारण्यासाठी आणि मेंदूच्या कार्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. बघा मी किती छान झणझणीत आणि तरीदार अशी गावरान पद्धतीने ही माशाची भाजी तुमच्याशी शेअर केलेली आहे. अशी माशाची भाजी तुम्ही पण बनवा, कारण ही पूर्ण गावरान पद्धतीने बनवलेली आहे. नियमित मासे खाल्ल्याने हृदयरोग, दमा आणि विशिष्ट कर्करोगासारख्या धोका रोगांचा धोकाही कमी होऊ शकतो. माशामधील व्हिटॅमिन आणि खनिजे शरीराला त्याच्या क्षमतेनुसार कार्य करण्यास मदत करत असतात. माशाचे सेवन रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आता ही माशाची भाजी मी एका ताटामध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते. मस्त असं एकदम भाक मऊसूत अशी भाकरी, कांदा, लिंबू याच्यासोबत खायला खूप चव भारी येते. आता मी एका ताटामध्ये हे सर्व तुम्हाला शेअर करून दाखवते आणि एकदम गावरान पद्धतीने भाकरी पण बनवलेली आहे. तुम्ही ह्या भाजीसोबत दोन भाकरी तर आरामात खाऊ शकाल. माशामध्ये सॅल्मन, सार्डिन, अँकोव्हिज आणि ट्राऊट यासारखे मासे पारा कमी करत असल्याने खाण्यासाठी सुरक्षित मानले जातात. शार्क, स्वॉर्डफिश, किंग मॅकेरेल यासारख्या माशामध्ये पारा जास्त असल्याने ते खाणे टाळावे असं म्हणलं जातं. माशामध्ये असलेल्या पोषक तत्वांचा विस्तृत श्रेणीमध्ये ते आपल्या आहारात समाविष्ट करणे निरोगी आणि संतुलित जीवनशैलीमध्ये महत्त्वाचे आहे. मात्र विशिष्ट माशांचे सेवन करण्यापूर्वी त्याची गुणवत्ता तपासावी, कारण एखादी महिला गर्भवती असेल, प्रेग्नेंट असेल, तसेच लहान मुलांनीही काही मांस खायचं असेल तर थोडासा मोठ्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे किंवा डॉक्टरांचा, कारण की माशामध्ये असलेले जे काटे असतात ते नरड्यात गुंतवू शकतात, त्याच्यामुळे मासे खाताना थोडीशी काळजी घ्यावी. आता आपण या माशाचं वाटण करणार आहोत. यासाठी मी भाजलेलं खोबरं घेतलं आहे. हे अगोदर मी लोखंडी तव्यामध्येच भाजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मी अद्रक घेतला आहे. हे अद्रक स्वच्छ धुवून कट केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गावरान देशी असा शेतातील आमच्या लसूण आहे तो मी इथं घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाटण बारीक करायचं आहे. खूप छान असं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे वाटण आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. बघा, एका ताटामध्ये मी हे सारण काढून घेतलेलं आहे. नंतर मी काय केलेलं आहे, कांदा एकदम गोल्डन ब्राऊन कलरचा भाजला होता, त्याच्यामध्ये टोमॅटो पण पाणी आटेपर्यंत मी भाजून घेतले होतं आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे आणि ह्याचं वाटण पण आपल्याला करायचं आहे. तुम्ही बघू शकता की यासाठी मी भाजलेला कांदा आहे, टोमॅटो आहे आणि नंतर एका ताटात घेतलेला आहे. आता हे आपल्याला मासे आम्ही मार्केटमधून आणलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे मासे धुण्यासाठी मला पंधरा ते वीस मिनिटं आरामात लागणार आहेत, कारण याच्यामध्ये जे आतमध्ये काळा भाग असतो तो आपल्याला चमच्याने किंवा हाताने व्यवस्थित असा क्लीन करून घ्यायचा आहे. तोपर्यंत मी क्लीन करून घेते, तोपर्यंत तुम्ही इथं साहित्य बघा. कोथिंबीर घेतले, देशी लसूण, भाजलेलं खोबरं आहे, भाजलेला गोल्डन ब्राऊन कलरचा कांदा आहे, त्याच्यामध्ये मी कलरसाठी आणि चवीसाठी टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर अद्रक असं कट करून आपल्याला घ्यायचं आहे. अद्रकमध्ये पण फार गुणधर्म चांगले असतात, त्याच्यामुळे कशाची खवखव वगैरे निघून जाते. त्यामुळे प्रत्येक भाज्यामध्ये आपण अद्रकचं सेवन किंवा आल्याचं सेवन करणं गरजेचं आहे. आता आपल्याला हे मगाशी मी दाखवलं होतं का नाही, भाजलेला कांदा, टोमॅटो, अद्रक आणि कोथिंबीर याची आपण आता पेस्ट बनवून घेऊया.
एकदम बारीक ही एक ही पेस्ट बनवायची आहे. आता झाकण ठेवून आता मी तुम्हाला ही पेस्ट बनवून दाखवते. हे बघा, खूप छान अशी पेस्ट बनवून एकदम स्मूथ पेस्ट बनवून तयार झाली आहे. आता मी काय केलेलं आहे, मगाशी मासं जे दाखवलं होतं ना त्यातली मुंडकी आणि मधले जे पोटातले काही एक चार पाच पीस घेतलेले आहेत. बाकीचं पीसचं मी जे आहे ना ते लोखंडी तव्यामध्ये फ्राय बनवणार आहे आणि ही मुंडकी आणि मधले तीन चार पार्ट आहेत त्याचा मी गावरान पद्धतीने रस्सा बनवणार आहे आणि त्यासाठी दोन्ही रेसिपी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तिकडं मी माशाचं तव्यामध्ये बनवलेलं फ्राय पण मी नंतरच्या पार्टमध्ये टाकणार आहे. आता मी या लोखंडी कढईमध्ये गावरान पद्धतीने मस्त झणझणीत तरीदार असा मी तुम्हाला माशाचा भाजीचा रस्सा शेअर करणार आहे. सुरुवातीला मी ही लोखंडाची कढई स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट सुरुवातीला टाकायची आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला तेलामध्येही परतून घ्यायचे आहे. आता आपण ह्याला तेल सुटेपर्यंत मस्त असं लोखंडी कढईमध्ये परतून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही मोठी ठेवायची नाही, गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. उलताण्याने आपल्याला दोन दोन मिनिटांनी हलवत राहायचं आहे. कंटिन्यू नाही हलवलं तर काही प्रॉब्लेम नाही. तेवढ्या वेळात तुम्ही बाकीची जी काही थोडीशी बारीक सारीक माशाची भाजी करण्यासाठी काम आहेत ते तुम्ही करू शकता. मसाला वगैरे साईडला काढून घेऊ शकता आणि ही कढईमध्ये उलताना असंच ठेवू शकता आणि दोन दोन मिनिटांनी हे हलवू शकता. त्याच्यामध्ये मी नंतर चिकन मसाला टाकला आहे. हा मसाला मी घरी बनवला होता. त्याच्यामध्ये मी दालचिनी, लवंग, काळी मिरी, शहाजिरे, स्टारफूल पेस्ट बनवून टाकली होती. आता ह्याच्यामध्ये मी गावरान लसूण, भाजलेलं खोबरं, अद्रक, कोथिंबीर आणि त्याच्यामध्ये थोडासा कच्चा मसाला पण टाकला होता. अशी मी पेस्ट बनवून घेतली होती आणि आता ह्या कढईमध्ये मी तेलामध्ये टाकली आहे आणि ह्याला पण आपण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तोपर्यंत तुम्ही बाकीचे मसाले किंवा बाकीचं फ्राय करण्याचं साहित्य तुम्ही साईडला काढू शकता. कंटिन्यू हलवत बसायची काही गरज नाही, कारण की आपल्याला जे हे वाटण आहे ते एकदम शिस्तीत व्यवस्थितपणेच तेलामध्ये परतून घ्यावं लागतं. घाई गडबड करायची जरूरत नाही. आता मी ह्याच्यामध्ये काळा तिखटाचा मसाला टाकला आहे. घरगुती काळा तिखटाचा मसाला आहे, त्यांनी पण चव फार छान येते. आता हा मसाला पण तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, चमच्याने आपल्याला हा मसाला थोडासा स्मॅश करायचा आहे. जर टोमॅटो, अद्रक किंवा जर आपण तिखट टाकलेलं थोडंसं अवबडधबड राहिलं असेल तर ते काय होतं, कढईमध्ये व्यवस्थित असं चेपलं जातं आणि ते मिक्स हो मॅरिनेशन होऊन ते मिक्स झालं जातं. जर पटकन पाणी टाकलं तर काय होतं, तर हा मसाला आहे त्याच्या गाठी राहतात. आता तेलामध्ये हे आपण परतून घेऊया. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे. साधारणतः हे वाटण आहे ते आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी कढईमध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी मस्त अशी तरीदार झणझणीत भाजी ज्यावेळेस ग्रे रस्सा बनतो का नाही त्याच्यावेळेस ही कोथिंबीर वरती तरंगते. ही कोथिंबीर वरती तरंगण्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची असते. आता मी ह्याच्यावरती ताट दोन मिनिटासाठी झाकणार आहे. ताट झाकल्यामुळे काय होतं <clears throat> तर खालचा जो मसाला आहे ना तो एकदम व्यवस्थित असा मॅरिनेशन होतो आणि मस्त तेलामध्ये त्याची तरी अशी साईडला होते. ज्यावेळेस भाजी बनवतो त्यावेळेस ही भाजी खूप खमंग लागते, कारण मसाला व्यवस्थित भाजला गेला तर त्या मसाल्याला साईडनं तेल सुटतं आणि त्याच तेलाची मस्त अशी झणझणीत अशी तरी बनते. आणि ही तरी बनवण्यासाठी आपण जो अद्रक, लसूण, खोबरं, कांदा, टोमॅटोचा जो मसाला टाकला आहे ना तो मसाला आपल्याला तेलामध्ये खूप व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की साईडला किती मस्त तेल सुटलं आहे. असं जर तेल सुटलं ना तर तुमची भाजी खूप खमंग होते.
त्यासाठी हा मसाला परतताना आपल्याला खूप वेळ हा परतत राहायचा आहे, अजिबात घाई गडबड करायची नाही. व्यवस्थित परतल्यामुळे काय होतं तर भाजी फार खमंग लागते. आता मी ह्याच्यामध्ये काय केलं आहे, गरम पाणी टाकलं आहे. गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणी टाकायचं, कारण गरम पाणी टाकल्यामुळे काय होतं तर भाजीची चव जरा फार छान लागते. जर गार पाणी टाकलं तर गार पाण्यामध्ये काय होतं, तो गरम व्हायला वेळ लागतो आणि गरम पाण्या गार पाण्यापेक्षा गरम मसाला गरम पाणी टाकल्यामुळे मसाला जो आहे तो पटकन असा ह्याच्यामध्ये सॉफ्ट होऊन जातो. तुम्ही बघा की आपण मसाला हा व्यवस्थितपणे तेलात भाजल्यामुळे किती छान तरी भाजीला सुटले आहे. आता दोन मिनिटं थांबा. त्याला ज्यावेळेस आपण हे माशाचं पीस आपण त्याच्यामध्ये एक एक करून सोडतो आणि भाजी उकळते ना, त्यावेळेस तुम्ही बघा की किती छान अशी तरी भाजीला सुटते. आता ह्या माशांना मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलं होतं. माझा धुण्यासाठी साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं याचा वेळ गेलेला आहे. पूर्णपणे मी त्याच्यामध्ये लिंबू पिळून थोडंसं मीठ टाकून आणि बेसन पीठ टाकून हे मासे मी स्वच्छ असे धुवून घेतले होते. आणि त्याच्यानंतर धुवून घेतलं की मी त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकली आणि मॅरिनेशनसाठी मी पंधरा ते वीस मिनिटे हे मासे ठेवलेले होते. त्याच्यानंतर हे मासे आपल्याला या रस्स्यामध्ये सोडायचे आहेत. आणि जे मगाशी मिक्सरचं भांडं घेतलं होतं त्याच्यामध्ये थोडंसं वाटण राहिलं होतं, ते मी धुवून न ठेवता ते भांडं तसंच ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्या पाण्यामध्ये थोडासा मसाला राहिला होता, तो मसाला मी आता या भाजीमध्ये टाकला आहे. कसं असतं, अन्न हे वायपट जाऊ द्यायचं नसते, त्याच्यासाठी थोडा मसाला असला तरी मी धुवून न टाकता त्यातील पाणी ह्या रश्श्यात टाकलेलं आहे. तुम्ही बघितलं का किती छान अशी तरी आणि बघितलं की तोंडाला पाणी सुटतंय. आता आपल्याला ही दहा ते पंधरा मिनिटं भाजी उकळू द्यायची आहे आणि थोडंसं मीठ मी टाकलं आहे. अगोदर मिठामध्येच ही भाजी मी मॅरिनेशनसाठी ठेवली होती, पण तरी पण चवीसाठी थोडं मीठ मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी उकळू द्यायची आहे. बहुतेक माशांमध्ये जीवनसत्व आणि खनिजे दोन्ही असतात, जे आपल्या शरीराला त्याच्या क्षमतेनुसार कार्य करण्यास मदत करतात. माशामध्ये काही जीवनसत्वांमध्ये व्हिटॅमिन बी टू समाविष्ट आहे, जे मज्जातंतूंचा दाह कमी करण्यास मदत करतात आणि व्हिटॅमिन डी जे तुमचे हाडं मजबूत ठेवण्यासाठी मदत करतात आणि रक्तदाब नियंत्रित करण्यासही मदत करतात.
मासे खाणे हे आपल्या आरोग्याच्या दृष्टीने फार चांगले राहते. जे वरून मी गार्निशिंगसाठी आता कोथिंबीर टाकलेली आहे. माशामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हे असते आणि ते आपले हृदय चांगले ठेवते. रक्तवाहिन्या ज्या आहेत त्यांचं आरोग्य सुधारतं. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडमुळे हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी आपलं आरोग्य सुधारण्यास मदत होते. तुम्हाला एक माशाचा पीस काढून दाखवते, किती छान असं माशाची भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही भाजी जास्त पातळ झालेली नाही, तुम्ही बघू शकता. माशामध्ये व्हिटॅमिन डी हाडे मजबूत ठेवण्यास मदत करते आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. नियमित मासे खाल्ल्याने हृदय हृदयरोग, दमा आणि विशिष्ट कर्करोग यासारख्या आजारांचा धोकाही कमी होतो. तुम्ही बघू शकता की कोकणातील लोकांचा आहार हा मासे आणि भात खाणे आहे. तेथील लोकांचे आरोग्य पण फार चांगले आहे. तेथील लोकही बारमाही भात आणि माशांचे सेवन करतात. माशामध्ये असलेल्या पोषक तत्वांचा विस्तृत श्रेणीमुळे ते आपल्या आहारात समाविष्ट करणे निरोगी आणि संतुलित जीवनशैलीसाठी एक महत्त्वाचे आहे. मात्र विशिष्ट माशांचं कसं असतंय की ते खाताना थोडीशी काळजी घ्यायची असते. आता मी हा जो मासा आहे तो चिलापी आहे, तो आमच्या भागामध्ये प्रसिद्ध आहे आणि तो मार्केटमध्ये भेटतो. त्या माशांचा हा रस्सा आहे, खूप झणझणीत अशी तरी झालेला आहे. आता कोकणात वेगवेगळ्या प्रकारचं जाती प्रजाती आपल्याला पाहायला भेटतात. आता मी लोखंडाची कढई खाली फरशीवर ठेवले आहे आणि व्यवस्थितपणे आता ही थोडी थंड झाली. मी थोडंसं तुम्हाला एका ताटामध्ये सर्व करून दाखवणार आहे. कोकणामध्ये बांगडा भेटतो, सुरमई भेटते, तसेच माशांचे वेगवेगळे प्रकार तिकडं प्रसिद्ध आहेत, ते आपल्या भागात भेटत नाहीत. त्यामुळे आपण जर तिकडं गेलो तर त्यातील वेगवेगळ्या प्रकारे माशांचा आस्वाद घेणं पण गरजेचं आहे. कोकणामध्ये फ्राय मच्छी एकदम कुरकुरीत फ्राय मच्छी पण छान भेटते आणि कुरकुरीत सुरमई वगैरे ते पण खूप छान लागते खायला. तिथं तर अशी प्रथा आहे की तिथं आपण आपल्या देवांना इथं कसं नैवेद्य आपण गोड वगैरे ठेवतो तसं तिकडं महालक्ष्मी वगैरे काही देवांना ते चक्क माशांचा नैवेद्य ठेवण्याची प्रथा पण तिकडं प्रचलित आहे. आणि आपल्यात सणासुदीला आपण नॉनव्हेज वगैरे खात नाही, पण काही काही सणांना कोकणातील भागामध्ये नॉनव्हेजचाही काही ठिकाणी नैवेद्य दाखवतात.
आता मी भाकरी ठेवलेली आहे. जसा गाव तसं वेगवेगळ्या प्रकारच्या संस्कृती असतात, त्याचं आपण पालन करत असतो. आपल्या इकडं नाही ठेवत, काय काय ठिकाणी ठेवतात. प्रत्येक ठिकाणच्या चालीरीती वेगवेगळ्या असतात, त्यामुळे प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीचा अवलंब करत असतो. पण ज्या दिवशी सण नसेल त्याच्या दुसऱ्या दिवशी किंवा असं ज्या रविवारी सुट्टी दिवशी वगैरे किंवा प्रत्येक जणांनी थोडासा आपल्या आरोग्यासाठी पण वेळ दिला पाहिजे. आपण ज्या हेल्थी गोष्टी आहेत त्याचा वापर आपल्या आहारामध्ये करणं गरजेचं आहे. आता मस्त अशी ग्रेव्ही झालेली आहे. थोडंसं मी वरून कोथिंबीर टाकते. प्रत्येकाने आरोग्यासाठी चांगल्या असणाऱ्या गोष्टींचा आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे आणि काही अशा ज्या पौष्टिक भाज्या आहेत त्यांना थोडासा वेळ दिला पाहिजे आणि त्या आपल्याला आपण बनवून खाल्ल्या पाहिजेत, कारण त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला त्यातील आवश्यक पोषक घटक आहेत ते आपल्या शरीरासाठी मिळतात. लहान मुलांना शक्यतो मासे देताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण ते माशाचे जे तुकडे आहेत ते आपल्या न म्हणजे लहान मुलांच्या नरड्यात अडकू शकतात. त्याच्यामुळे त्यांना देताना थोडीशी काळजी घ्या. जोपर्यंत ते स्वतः हाताने खात नाहीत तोपर्यंत त्यांना चारवून सुद्धा नका. ह्याला दुसरेही ऑप्शन आहे, त्या गोष्टी तुम्ही त्यांना द्या. परंतु मोठ्यांनी ज्यांना व्यवस्थित खाता वगैरे तर त्यांनी या माशांचा उपयोग आहे तो आहारामध्ये करणं गरजेचं आहे. थोडीशी मी भाजी अजून गरम करून घेते. आता सर्विंगसाठी मी घेतली होती. आता थो अजून एकदा तुम्हाला दाखवते. मस्त अशी झणझणीत तरीदार अशी आपली माशाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला यातील टिप्स नक्की कळतील. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमच्या रेसिपी वगैरे तुम्हाला जर आवडत असतील तर आमच्या चॅनलला जरूर कमेंट करा, शेअर करा आणि आमची रेसिपीला लाईक पण करा. मस्त झणझणीत तरीदार आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगली असणारी अशी ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचे मोठे सोर्स असलेल्या माशाची भाजी आपली बनवून तयार.